उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की प्रत्येकाच्याच घरात सरबत तयार होण्यास सुरुवात होते. तर आज आपण त्याच सरबताच्या प्रकारामध्ये अजून एक नवीन सरबताचा प्रकार पाहणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांसाठी एकदम थंडगार असे दिल्लीचे फेमस मोहब्बते शरबत म्हणजेच टरबूजचे सरबत. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिल्लीचं फेमस मोहब्बते शरबत म्हणजेच टरबूजचं सरबत बनवण्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून सब्जा घेतला आहे. आता आपण या सब्जामध्ये पाणी टाकून हा सब्जा 5 मिनटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता जोपर्यंत आपला सब्जा भिजत आहे तोपर्यंत आपण सरबत बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 7 ते 8 बर्फाचे तुकडे घेतले आहे. आता आपण या बर्फाच्या तुकड्यांमध्ये 1 ग्लास थंड दूध टाकून घेणार आहोत. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण या दुधामध्ये 1 टेबलस्पून रोज सिरप टाकून घेणार आहोत. मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे रोज सिरप मिळतात, त्यापैकी तुम्ही कोणत्यासुद्धा रोज सिरपचा वापर करू शकता. रोज सिरप टाकून झाल्यानंतर आता आपण ही सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सरबत बनवताना आपण कोणत्याही प्रकारच्या साखरचा वापर करणार नाही, कारण रोज सिरप भरपूर प्रमाणात गोड असते. त्याचसोबत आपण त्यामध्ये टरबूजचा सुद्धा वापर करणार आहोत. टरबूजसुद्धा भरपूर प्रमाणात गोड असते, म्हणून साखरचा वापर केला नाही तरी चालेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी बारीक कट करून घेतलेले टरबूज, त्याचसोबत भिजवून घेतलेला सब्जा टाकून घेणार आहोत. सब्जा व टरबूज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पिण्यासाठी थंडगार अशा लस्सीचा प्रकार तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले दिल्लीचे फेमस असे मोहब्बते शरबत बनवून तयार आहे. दिल्लीचे फेमस मोहब्बते शरबतची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.